नमस्कार शेतकरी मित्रांनो, मे महिन्याच्या सुरुवातीलाच अनेक भागांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह त्याचबरोबर विजांच्या कडकडासह अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. यासोबतच अनेक भागांमध्ये ऊनसुद्धा कमी झालेले नाही आहे. उन्हाचा पारा देखील चढलेला आहे. मे महिन्याची सुरुवात इतक्या पावसाने झाली असेल तर पुढल्या काही दिवसांमध्ये कसे वातावरण असेल, कुठल्या भागांना पावसाचा इशारा दिलेला आहे, पुढल्या 2 ते 3 दिवसामध्ये हवामानाने काय अलर्ट दिलेला आहे, काय अंदाज आहे, ते सगळं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये व मराठवाड्यातील काही भागांमध्ये तसेच कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, अनेक भागांमध्ये पुढील 4 ते 5 दिवस पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेले आहे. तसेच आज विदर्भामध्ये सगळ्याच भागांमध्ये आपल्याला पावसाचा अंदाज पाहायला मिळतोय. उत्तर महाराष्ट्र असेल किंवा नाशिक असेल, लातूर असेल, त्याचबरोबर नगर, पुणे या सगळ्या भागांमध्ये आपल्याला सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज आहे. तसेच उद्या संपूर्ण महाराष्ट्रात जर पालघर सोडलं तर, तसेच अकोले आणि बुलढाणा हे काही जिल्हे सोडले तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की मे महिन्याची सुरुवात अवकाळी पावसाने होणार आहे आणि मे महिन्यामध्ये जो काय पाऊस पडतो तो साधासुद्धा पाऊस नसतो. विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह हा पाऊस होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, उद्याचा जर अंदाज पाहिला तर अख्ख्या विदर्भामध्ये पाऊस आहे, तर महाराष्ट्रात पाऊस आहे, कोकणाच्या सगळ्या भागांमध्ये पाऊस आहे, मराठवाड्यामध्ये देखील हा पाऊस जाणवणार आहे. जालना, परभणी, बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण 5 आणि 6 तारखेचा आपण अंदाज पाहणार आहोत व 5 तारखेला शेतकरी मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही तिथे आपल्याला अंदाज देण्यात आलेला नाही पावसाचा. अख्ख्या महाराष्ट्रात हा अंदाज आहे. मुंबईमध्ये सुद्धा 5 तारखेला पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्याचबरोबर ठाणे आणि पालघर असेल, अख्ख्या कोकणामध्ये, अख्ख्या विदर्भामध्ये सगळ्या भागांमध्ये पाऊस असणार आहे. हिटवे कुठेही नसणार आहे. 5 आणि 6 तारखेला सुद्धा सेम सिच्युएशन राहणार आहे असे पाहायला मिळते. फक्त विदर्भातील काही जिल्हे सोडले तर सगळ्या भागांमध्ये 6 तारखेला सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे.
तर 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचे सावट असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.